मित्रांनो, लडाखमध्ये लोकशाही कशी मरते हा प्रश्न आज प्रत्येकाच्या मनात आहे. भाजपने लडाखला काय स्पष्ट संदेश दिला आहे आणि प्रसिद्ध पर्यावरण कार्यकर्ते सोनम वांगचुक यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत म्हणजेच NSA यांनी अटक का करण्यात आली? आता ही घटना केवळ एका व्यक्तीशी नाही, तर एका प्रदेशाच्या हक्कांसाठी लढ्याची आहे. चला, सविस्तर समजून घेऊया. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, सुरुवात करूया. नमस्कार, मी संदेश आणि तुम्ही बघताय LokManch. मित्रांनो, सर्वप्रथम समजून घेऊया जी लडाखची जी पार्श्वभूमी आहे ती. आता 2019 मध्ये भाजप सरकारने जम्मू काश्मीरला कलम 370 रद्द करून लडाखला केंद्रशासित प्रदेश बनवला. तेव्हा लडाखच्या लोकांना आनंद साजरा केला. आता त्यानंतर पण हे आनंद लवकरच धोक्यात बदलला. आता भाजपने 2019च्या लडाख हित कौन्सिल निवडणुकीत स्पष्ट वचन दिले, लडाखला सहाव्या अनुसूचित म्हणजेच सिक्स्थ शेड्यूलमध्ये समाविष्ट करून घेऊया. आता ज्यामुळे मित्रांनो, आदिवासी भागांसाठी एक स्वायत्त जिल्हा परिषदा मिळेल आणि त्यानंतर जमीन, पर्यावरणाचे संरक्षण होईल आणि जे राज्यत्व आहे त्यानंतर आपण त्याला स्टेटहुड म्हणतो. पण गेल्या 6 वर्षात हे वचन पाळलं गेलेलं नाहीये. मोठ्या उद्योगांसाठी जमिनी विक्री होण्याची भीती वाढली आणि त्यानंतर स्थानिक लोकांना वाटू लागले की त्यांची जमीन, संस्कृती आणि ओळख ही धोक्यात येईल. त्यामुळे आता मित्रांनो, 2024 पासून लेह आणि कारगिलमध्ये जे शांततापूर्व आंदोलन सुरू झालेलं होतं, लेह अपेक्स बॉडी म्हणजेच LAB आणि कारगिल डेमोक्रॅटिक अलायन्स म्हणजेच KDA ने उपोषण, आता मोर्चे आणि संवादांच्या फेऱ्या केल्या. पण केंद्र सरकारने 9 फेऱ्यांच्या चर्चा फसवल्या आणि पर्यावरण कार्यकर्ते सोनम वांगचुक, जे 3 इडियट्स चित्रपटातील रणचोच्या प्रेरणास्रोत आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे. आता त्यांनीही या लढ्यात पुढाकार घेतला. ते सांगतात, विकास चांगला आहे, पण लोकशाही शिवाय काय फायदा? आता मित्रांनो, पण सरकारने याकडे दुर्लक्ष केलं आणि मग 24 सप्टेंबर 2025 रोजी लेहमध्ये हिंसा भडकली आणि 24 सप्टेंबरला लेहमध्ये जनरेशन झेड म्हणजेच युवकांनी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले. ते राज्यातलं सहाव्या अनुसूचित आणि नोकऱ्यांसाठी मागणी करत होते. त्यानंतर शांततेपूर्ण उपोषण होतं, पण अचानक हिंसा भडकली आणि भाजपचा लेह ऑफिस जाळला गेला, CRPFची व्हॅन पेटवली गेली आणि त्यानंतर पोलिसांनी गोळीबार केला, ज्यात 4 लोक मारले गेले आणि 19हून अधिक जखमी झाले. त्यानंतर सोनम वांगचुक म्हणतात, हे युवकांचं फुटून निघालेला संताप आहे. आम्ही शांततापूर्व लढा देत होतो, पण सरकारनं बोललेली टाळले म्हणून असं झालं. आता मित्रांनो, जी लेहमध्ये कर्फ्यू लावला गेला, इंटरनेट सेवा सुद्धा बंद झालं आणि 2 दिवसात 26 सप्टेंबरला सोनम वांगचुक यांना अटक सुद्धा करण्यात आली.
आता मुख्य प्रश्न येतो, सोनम वांगचुक यांना NSA खाली का अटक करण्यात आली? NSA म्हणजेच नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट. हा एक मोठा कठोर कायदा आहे जो 1980 मध्ये आणला गेला. आता यात व्यक्तीला बिनाकारण बेलाशिवाय 3 महिन्यापर्यंत तुरुंगात ठेवता येतं, फक्त राष्ट्रीय सुरक्षेसाठी धोका असल्या सरकारने सांगून. आता लडाख प्रशासन आणि गृह मंत्रालय दावा आहे की वांगचुक यांच्या भडकावणाऱ्या भाषणामुळे हिंसा भडकली. त्यांनी नेपाळमधील जनरेशन झेडचा उठाव आणि अरब स्प्रिंगचा उल्लेख करून लोकांना उत्तेजित केलं. तसेच त्यांनी पाकिस्तानच्या गुप्तचरांशी त्यांचे संबंध असल्याचा संशय आहे आणि एक पाकिस्तानचा स्पाय अटक झालाय. लायसन्स रद्द केले गेले कारण परदेशी निधीचा गैरवापर झाला. वांगचुक यांनी लेहपासून 1000 किलोमीटर दूर जोधपूर सेंटरमध्ये नेले गेले आहे. आता विरोधक आणि कार्यकर्ते म्हणतात की हे सर्व चुकीचं आहे. वांगचुक शांततापूर्व आंदोलन आहेत, त्यांनी हिंसेसाठी उत्तेजित कोणालाही केलेलं नाही. सरकार स्वतःच्या अपयशावर पडदा घालण्यासाठी NSA वापरत आहे. आता काँग्रेस नेते ओमर अब्दुल्ला म्हणाले की भाजप वचनबद्ध करून आमचा हिंसेला दोष देत आहे. ध्रुव राठी, त्यानंतर मल्लिकार्जुन खरगे यांनीही सोनमला पाठिंबा दिलेला आहे. त्यानंतर पर्यावरण कार्यकर्ते म्हणतात NSAचा वापर करून सरकार लोकशाहीचा गळा घोटत आहे. मित्रांनो, NSAचा इतिहास जर आपण बघितला तर इंटरनॅशनलनुसार दरवर्षी 1000हून अधिक लोकांना NSA खाली अटक होतात. आता त्यानंतर बऱ्याचदा राजकीय कारणांसाठी हीच तर लोकशाहीची मृत्यू आहे का असं वाटतंय आपल्याला. आता प्रश्न, लडाखमध्ये लोकशाही कशी मरते? पहिले वचनभंग, भाजपने 6व्या अनुसूचीत आश्वासन दिले, मग पाळले का नाही? दुसरे, संवाददाताचा अनुभव, 9 फेऱ्या बोलल्या झाल्या पण कधीच निकाल लागलेला नाही. त्यानंतर शांततापूर्व आंदोलनांना दाबल्या गेलं. त्यानंतर मोर्चे आणि हिंसा म्हणून ब्रँड करण्यात आलं आणि NSA सारखे कायदे हे कायदे विरोध दाबण्यासाठी वापरले जातात, ज्यामुळे लोकांना बोलण्याचा अधिकार दिला जात नाही. आता जिथे चीनशी तणाव आहे पण सरकार स्थानिक लोकांना शत्रू म्हणून बघते का? हे सर्व एकत्र येऊन लोकशाहीला कमकुवत करतं. आता ज्येष्ठ पत्रकार म्हणतात हे ओरवेलियन स्टेट सारखं झालेलं आहे, सत्याला कैद करा आणि खोट्याला पसरा. भाजपचा लडाखचा स्पष्ट संदेश काय आहे? मागण्या करू नका, नाहीतर NSA आणि गोळ्या मिळतील. लेह हिंसेनंतर भाजपने काँग्रेसवर दोष टाकला, म्हणत काँग्रेस काउन्सिल फुटसोंग स्टँडिंगने हिंसा भडकावली. पण सोनम वांगचुक म्हणाले काँग्रेसचा इथे फार प्रभाव नाहीये. हा संदेश आहे, वचने तुटतील पण विरोध सहन होणार नाही. आणि पर्यावरण आणि आदिवासी हक्कांसाठी लढणाऱ्या राष्ट्रीय सुरक्षेचा धोका म्हणजे हे सरकारचं अपयश आहे. लडाखचे लोक म्हणतात आम्ही सीमेवर उभे आहोत, पण आम्हाला दुश्मन म्हणून का बघितलं जातं? मित्रांनो, ही घटना आपल्याला विचार करायला भाग पाडते आणि लोकशाहीचा म्हणजेच फक्त निवडणुका नाही तर लोक हे हक्कासाठी बोलण्याचा अधिकार आहे. सोनम वांगचुक हे एकटे नाहीत, ते लडाखच्या लाखो लोकांचे प्रतिनिधी आहेत आणि सरकारचं NSA मागं घ्यावं, न्यायिक तपास घडवावा आणि बोलण्या सुरू कराव्यात. तुमचं मत काय आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या LokManch चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.